महाराष्ट्रात बाजी कोण मारणार, NDA की इंडिया? एक्झिट पोलनुसार 48 जागांचं चित्र कसं असणार, सविस्तर माहिती बघूया ह्या व्हिडिओमध्ये. लोकसभा निवडणुकीचे आता पडघम वाजू लागले आहेत, त्यामुळे आता निवडणुकीच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागांविषयी जोरदार चर्चा होऊ लागल्या आहेत. यावेळी राज्याच्या राजकारणाविषयी अनेक तज्ज्ञ आणि पत्रकारांनी अनेक शक्यताही वर्तवण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रातील राजकीय राजकारणांच्या मते काय आहे आणि यावेळी राज्याच्या राजकारणात कोणत्या बाजूने वातावरण तयार केलं जात आहे तेही त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. वातावरण NDAच्या बाजूने. महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार विनोद यादव यांनी सांगितले की महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील मतभेदामुळेच आता राज्यात भाजपच्या मित्रपक्ष NDA विरोधात वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे या परिस्थितीत महाविकास आघाडी आणि भाजप युतीमध्ये जोरदार टक्कर होण्याची शक्यता आहे. याविषयी बोलताना ज्येष्ठ पत्रकार अभिजित ब्रह्मनाथकर आणि सोनू श्रीवास्तव यांनी मात्र महाराष्ट्रातील आगामी लोकसभा निवडणुकीचं वातावरण NDAच्या बाजूने असणार असल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. लोकसभा 2024च्या निवडणुकीबाबत नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणाबाबत सांगायचे झाले तर ABP news C वोटरच्या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागांपैकी काँग्रेस आघाडीच्या महाविकास आघाडीच्या सर्वाधिक म्हणजेच 26 ते 28 जागा, तर 19 ते 21 जागा या भाजप आघाडीला असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर इतर पक्षांना मात्र अगदी 0 ते 2 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मतांच्या टक्केवारीबद्दल बोलायचे झाल्यास महाविकास आघाडीला सर्वाधिक 41% मते मिळतील, तर भाजप आघाडीला 37% आणि इतरांना 22% मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 2019मध्ये भाजप नंबर 1. लोकसभेच्या 2019मध्ये झालेल्या निवडणुकांचे स्पष्टीकरण सांगायचे झाल्यास भाजपने राज्यातील 48 जागांपैकी सर्वाधिक 23 जागा जिंकल्या होत्या, तर शिवसेनेला 18, राष्ट्रवादीला 4 आणि काँग्रेसला फक्त 1 जागा मिळाली होती. त्यामुळे त्या मतांच्या टक्केवारीनुसार सांगायचे झाले तर महाराष्ट्राच्या भाजपच्या मतांची टक्केवारी 27.8 होती, तर शिवसेना 23.5 मतांसह दुसऱ्या स्थानावर होती, तर राष्ट्रवादीची 15.7 आणि काँग्रेसची 16.4% मते होती. विधानसभेचं चित्र काय होतं तर महाराष्ट्रातील 2019च्या विधानसभा निवडणुकांबद्दल बोलायचं झाल्यास राज्यातील 288 विधानसभा जागांपैकी भाजपने सर्वाधिक 105 जागा जिंकल्या. त्यानंतर शिवसेना 56 जागांसह दुसऱ्या क्रमांकावर होती, तर महाराष्ट्रातील राष्ट्रवादीला 54 तर काँग्रेसला 44 जागा मिळाल्या होत्या. तर असं हे सविस्तर विधानसभेचं चित्र महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळालं होतं 2019 साली. तर बघूया मित्रांनो, ह्यावर्षी काय निकाल लागतो ते. कुठलाही निकाल लागल्यास आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल ह्या चॅनलद्वारे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतील. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.